अहो इथं बांधलंय म्हणून मामा गेले.
हे बघा मित्रांनो, आपल्या नकोशाच्या गावची ही गंगा.
नकोशीच्या अमर भैयाच्या.
हम्म, मग नकोशाचं गाव आहे का? अमर भायाच्या नकोशा त्यांचं गाव आता आहेच किती खितून मग हातगुंड्यावर तर आहे की. हम्म, पारताल तिथं खाली हातगुंड्यावर निघायचे गंगा.
परत जाणार हा
हे धाबाय
मामा आता नेमकं हे गंगेचं काय आहे नेमकं, ह्याचं काय माहिती काय सांगता येते ह्याची थोडी माहिती काय सांगता येते थोडी ह्याच्याबद्दल, गंगाबद्दल?
हा गंगा बघायला गंगा खेळायला गेलेली. हे गंगा खेड हे नांदेड, नांदेडपरी गंगा जाते.
हां हां
हां हां नाही, आता हे बंधारे झाली ते आटत नाही ना पहिलीच.
आरती का नाही कधी? आरती का नाही?
पहिलं आटायचे ना आधी.
आता आ- नाही ना आता.
आता आटत होती ना, पण कमी होत होती.
हम्म.
आता बंधारे झाल्यापासून जास्त पाणी.
हम्म.
आणि विशेष गोष्ट आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला का नाही ह्याची वाळू का नाही सप्लाय होती या बांधकामा घराच्या.
हो
काय कुठे चप्पल?
तिकडे तो पुढं पॉईंट आहेत आपलं प्रत्येकाचे.
वाळू काढायचे.
वाळू इथे बी काढते तर वाळू काढते.
इथं तर ह्यांच्या गावात काय गाडवाना नेतात वाळू.
हो हो
हां शंभर
जाळे बी दिसते टाकलेले.
हां माशी धरायला.
वाळ विकत घ्यायची गरज नाही म्हणा तुम्हाला.
ती गाडवावालेच काय पैसे द्यायचे ते वाहतुकीचे फक्त.
हम्म.
मध्ये बुडा की.
तर हे बघा अशा पद्धतीनं आमच्या बहिणीच्या गावचं हे लोकेशन बघा मित्रांनो, कसलं जबरदस्त झाड आहे आणि पुन्हा हे एकदम जुन्या पद्धतीचं एकदम मंदिर आहे. या ठिकाणी बघा आजोबा कसं आराम करतायत, किती भारी जीवन आहे बघा यांना, किती भारी वाटत असेल इथं मस्त गार मंदिरामध्ये झोपायला, किती प्रशस्त वातावरण आहे. कोणत्या देवाचं मंदिर आहे काका? देव कोणता आहे म्हणलं मधी?
मारुती.
मारुती राहायचं हां हां, कसलं भारी आहे हा, नंबर एक एकदम जुन्या पद्धतीचं आहे ना.
तिकडे इथं रुक्म आहे.
किती वर्षापासून आहे मंदिर हे?
हो,
किती वर्षापासून मंदिर आहे म्हटलं?
हे का चाळीस वर्ष झाले
हा काय म्हणतो? बापरे, बांधकामाला का लय छान बनवलं आहे मंदिर एकदम जबरदस्त.
बांधकाम.
हे बघा इकडे तुळशी वृंदावन केवढं मोठं आहे बघा इकडं. हो काय?
कसं का अंग लागलंय हे?
ए तू कुठं जायलीस?
ए मला येऊ दे बघून इथून.
काय
गंगा
गंगा गंगाच्या गावाला येऊन गंगा बघायची नाही.
मग आम्ही आलो गंगा बघून.
तुम्ही बघून आला की चला, मी बसले होते इनबाईला बोलत.
त्याच्यात त्यासोबत आईसोबत
हाव.
त्याला खायला प्यायला उभं.
चला जायला आता बाबा अमरच्या घरापासून. कसं आहे झाड बीड एकदम मस्त, दारा पुढं एकदम.
काय राव
आम्हाला ते चिवडा दुसरा चिवडा करतो आम्ही जायचं
चला आहे.
होय हा दम किती अमरचं घेऊ दे ना खायला द्यायला.
नाही.
काय त्याला तिकडे खातो, खात नाही ना काय नाही ते वाटोळ.
हं.
खातोय अरे लाडू आवडते त्याला हे,
नाही नाही नाही, त्याला त्याला लय आवडते.
हम्म
मला मला चार पाच सांगितले.
त्याला आवडत लाडू हे.
म्हणला का द्या?
हा.
बरं बरं
आता हाय आजी आजीचा जीव
पुन्हा आता उद्या उद्या येणार आहे अजून, तर पुन्हा ते पीठ फुललं म्हणलं त्याचे आले
बरं,
चट अजून करून घालते रे.
होते. हो हो.
चालतंय चालतंय.
आजी आजीचा जीव उरतोय रे बाबा, कसं मस्त आहे. बसा मग हा.
चला मग आता पाया बिया पडल्या सगळ्यांनी.
चला चला हो हो पडला
चला चला इकून या.
म्हणलं होतं टाकाय उडी तिथं काय आहे तर. आता त्याला तर धनेगावला यायची शपथ आहे.
माझं लग्न झाल्यापासून चौदा पंधरा वर्ष व्हायले माझ्या बी लग्नाला, पण कधीच आलेलं भेट नाही.
एकदा बी नाही आले.
मा
हा नाही तर आता हे कसं रात्री राहायला जमलं का नाही कुठलं?
यायचं एका रात्रीचं राहायचं जायचं.
बघ वाटलं जमलं
बघ आता बरं बरं.
जत्राला चक्कर मारा आता.
नाही, जनावर असते तर.
जनावरामुळं दुसरं काही नाही.